Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून आज आजरा तालुक्यातील बहिरेवाडी इथं शासकीय रोग निसर्गोपचार महाविद्यालय व रुग्णालयात योग शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी या योग शिबिरात आपला सहभाग नोंदवला. आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन असून शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नियमित योगासना करणे गरजेचे आहे. योग ही भारतातील 5000 वर्षे जुनी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक साधना असून जगभरातून स्वीकारल्या गेलेल्या या भारतीय संस्कृतीतील योगाचे महत्त्व अधोरेखित होण्याचे प्रयत्न या दिवसाच्या निमित्ताने होतं, असं प्रतिपादन मंत्री मुश्रीफ यांनी केलं. यावेळी मंत्री मुश्रीफ यांच्या समवेत अधिष्ठाता डॉक्टर भाग्यश्री खोत, डॉक्टर वीणा पाटील, सरपंच रत्नजा सावंत, योगा प्रशिक्षक डॉक्टर NB. स्वामी, योग प्रशिक्षक दीपक पाटील यांच्यासह 250 शिबिरार्थ्यांचा सहभाग नोंदवला होता.